हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, अलाराम वाजला ना वाजला लगेच उठावं लागतं. थोडंसं लेट झालं, कितीही गाढ झोपेत असलं तर लगेच सगळं लेट होत जातं. त्यामुळे पहाटेची सवय ही खरंच बेस्ट आहे. आणि मला सकाळी सकाळी लवकर उठायची आता सवय झालेली आहे. तर उठल्याबरोबर मी साधं पाण्याचा कोमट ग्लास एक घेत असते आणि सरांना पण देत असते. तर आम्ही दोघं उठल्याबरोबर कोमट पाणी घेत असतो. तर मला लिंबू वगैरे सहन होत नाही, त्यामुळे मी लिंबू आणि मध वगैरे काही टाकून नाही घेत, फक्त साधं पाणी घेते. साधं पाणी घेतल्यानंतर आता मेथीची भाजी करायचं ठरवलं. तर रात्रीच निवडून ठेवलेली आणि आता पावसाळ्यामध्ये तिला खूप माती वगैरे होती, त्यामुळे स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुतली ती आणि धुतल्यानंतर मग मेथीची भाजी फोडणीला टाकते. तर मी त्याची प्रिपरेशन अगोदरच करून घेतली. लसूण वगैरे थोडासा मी 2-2 दिवसांनी सोलून ठेवत असते, म्हणजे जास्त पण सोलून ठेवायचा नाही. तर हिरवी मिरची कट करून घेतली. नंतर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आणि तेलामध्ये छान लसूण आणि हिरवी मिरची चांगली परतून घ्यायची. लसूण छान परतून घ्यायचा तेलामध्ये. मेथीच्या भाजीला लसूण जास्त घातला ना की चवदार मेथीची भाजी होते. तर जिरी आणि मोहरी ही नंतर टाकते, कारण तेलामध्ये ती स्टार्टिंगला टाकली तर तेलामध्ये जळते. त्यामुळे मग पहिलं लसूण आणि मिरची चांगली परतून घेतली की मग त्यामध्ये जिरी, मोहरी आणि थोडासा हिंग टाकायचा आणि आणि आता भाजी चांगली धुवून घेतलेली आहे 4 ते 5 पाण्याने, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे, चिखल वगैरे माती खूप असते भाज्यांना, त्यामुळे चांगले स्वच्छ धुवून घेत चला. तर इथे मी 4 ते 5 पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर अशी निथळून मी फोडणीला दिलेली आहे. तर आता मेथीच्या भाजीचं एक विशेष आहे की निवडल्यानंतर खूप जास्त वाटते आणि शिजवल्यानंतर एकदम कमी होते, त्यामुळे मीठ लगेच टाकायचं नाही आहे. तर मी आता पहिलं तेलामध्ये चांगली परतून घेतली आणि 1-2 मिनटं झाकण ठेवून वाफ आणणार आहे आणि नंतर झाकण काढून ठेवायचं आणि नंतर मीठ टाकायचं आणि मग तशीच विदाऊट झाकणाची शिजून देते. तर मी तुम्हाला दाखवतेच आहे व्हिडिओमध्ये, म्हणजे काही भाज्यासुद्धा अशा पद्धतीने शिजवायच्या असतात. तर भाजी शिजून कमी होते आणि जर तुम्ही पहिल्यांदाच मीठ टाकलं तर ती खारट होते, त्यामुळे मेथीची भाजी खारट पण चांगली जास्त लागत नाही. तर थोडंसं मीठ कमी टाकायचं आणि आता 1-2 मिनटं मी वाफ आणणार आहे आणि झाकण काढून नंतर तशी शिजवायची. साईडला लगेच मी आता पीठ भिजवून घेतलं होतं, पीठ चांगलं भिजलेलं आहे. तर भाजीची तयारी करेपर्यंत, फोडणीला देईपर्यंत एक 10-12 मिनटामध्ये पीठ चांगलं भिजलं जातं. परंतु सकाळीच पीठ भिजवत जा चपातीचं, कारण रात्रीचं पीठ भिजवून शक्यतो फ्रीजमध्ये ठेवू नये. त्यामुळे फ्रेश फ्रेश असं तुम्ही हवं तर एक 10-12 मिनटं लवकर उठा, परंतु सकाळीच पीठ भिजवत चला. तर आता मी पीठ भिजवलं, त्यानंतर मग भाजी फोडणीला दिली आणि पीठ चांगलं भिजलेलं आहे. तर आता चपाती करायला घेतली. तर चपाती चा जो डब्बा असतो किंवा तुम्ही ज्या म्हणजे चपात्या टोपलीत म्हणा किंवा डब्यात हॉटपॉटमध्ये ठेवत असाल तर त्यामध्ये थोडीशी तरी चपाती ठेवत चला, कारण अन्नपूर्णा माता ही प्रसन्न होते आणि त्या घरात धनधान्याची अन्नाची कसलीही कमी पडत नाही. त्यामुळे चपातीचा डबा किंवा तुम्ही टोपलीत जर भाकरी चपाती ठेवत असाल तर ती रिकामी कधीच ठेवू नये, एखादा तुकडा तरी त्याच्यामध्ये असू द्यावा. तर आता इथे मी चपाती करायला घेतली. साईडला एक चपाती झाली की लगेच दुसरी चपाती होते, म्हणजे अगदी घड्याळाच्या काट्यावर फास्ट काम असतं. सकाळी उठल्या उठल्या एकदम माझं नॉनस्टॉप रुटीन असतं आणि नंतर मग मी माझ्यासाठी वेळ काढते. पहिला एकदा सरांचा टिफिन बनवून दिला की मग नंतर मी माझ्यासाठी वेळ काढत असते. तर आज तुम्हाला माझं रुटीन पाहायला मिळेल अगदी पहाटे 5 वाजल्यापासून. तर मी दिवसभरामध्ये काय काय करते आणि कसं माझं रुटीन आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला व्हिडिओंचं नोटिफिकेशन येईल आणि असे छान छान पॉझिटिव्ह व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता बघा चपाती बनवून झाली. सरांपुरत्याच चपात्या बनवते. नंतर मुलांचं स्कूल लेट असल्यामुळे मुलांसाठी मी अगदी ताज्या ताज्या बनवून मग ते भाजी पोळी खाऊन नाश्ता करून डबाही घेऊन जातात. आणि मुलांची पण तितकीच आपण काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांना पौष्टिक आहार आता ह्या वयामध्ये.
त्यांना चांगला आहार देण्याची गरज असते. त्यांची हाडं मजबूत स्ट्रॉंग होतात, बोन्स, आणि त्याचबरोबर इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते. जर इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग असेल तर ते आजारी वगैरे पडत नाही आणि हेल्दी असे छान राहतात. त्यामुळे पौष्टिक असं त्यांना आहार देत चला मुलांनासुद्धा. तर बघा, मेथी डिंकाचे लाडू वगैरे बनवायचे, त्याचबरोबर रात्रीचे बदाम पाण्यात भिजत घालायचे, मनुके वगैरे. तर इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते, रक्तभिसरण व्यवस्थित होतं शरीरामध्ये आणि रक्त वाढतं, मुलांचे म्हणजे बोन स्ट्रॉंग होतात. त्यामुळे मुलांना फास्ट फूड देण्यापेक्षा घरात बनवलेले भाजी पोळीच द्या. आणि तुम्ही असं काही ना काही इडली सांबर वगैरे डोसे असं घरगुती बनवून तुम्ही टिफिनला किंवा त्यांना नाश्त्यालाही असं देऊ शकता किंवा सुट्टीच्या दिवशी. तर असं मी सुट्टीच्या दिवशी इडली सांबार वगैरे डोसे असं माझं असतं आणि इतर वेळेला भाजी पोळीच मी बनवत असते, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि तसंच मी सॅलड ज्यूस वगैरे असा आहारातसुद्धा मी वेगवेगळं असं समावेश करत असते. त्यामुळे वजन मेंटेन राहतं, मुलांनासुद्धा ती सवय लागते आणि मुलंसुद्धा हेल्थ कॉन्शियस होतात. तर आता बघा, मेथीची भाजी शिजत आल्यानंतर सर्वात शेवटी कूट टाकायचा आणि तो कूट पण टाकताना ना अगदी दाण्याचा जाडसर कूट टाकायचा, म्हणजे असा थोडा जाडसर असा बनवून ठेवायचा. आणि सुक्या भाज्यांना शक्यतो जाडसर असा दाण्याचा कूट टाकायचा, खूप चवदार भाज्या होतात. तर आता बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे, भाजी छान शिजली आणि चटकदार भाजी होते. आणि टाकतानाच मीठ कमी टाकलं ना की मग भाजी अगदी परफेक्ट होते. तर आता बघा, छान अशी चटकदार भाजी झाली. 1-2 मिनटामध्ये मी गॅस ऑफ करणार आहे. साईडला लगेच मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि मग नंतर सॅलड ज्यूसची वगैरे तयारी करत असते. सॅलड ज्यूस सरांना आणि मी पण घेत असते आणि त्यानंतर मग माझं रुटीन चालू होतं. तर बघा, पावसाळी वातावरणामध्ये स्वतःला घराला फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करायचं, कारण हे वातावरणच असं असतं की खूप असं म्हणजे नैराश्य येतं, डोक्यात सतत विचार चालू होतात आणि करमत नाही. हाऊसवाईफ असेल, जर काहीच काम नसेल, घरातलं एकदा आवरून झाल्यावर काहीच काम नसेल तर मग दिवसही जात नाही आणि मग डोक्यामध्ये नको ते विचार येतात. त्यामुळे स्वतःला असं व्यस्त करून घ्या, स्वतःच्या कामावर फोकस करा आणि ह्या पावसाळी वातावरणामध्ये आपणच आजूबाजूला पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करायचं. तर आता सरांचा टिफिन भरून झाल्यानंतर सर गेल्यानंतर मग मुलं उठतात. मग मुलांचंसुद्धा मग त्यांना ज्यूस किंवा मग दूध वगैरे काही घेणार असेल ते द्यायचं, ड्रायफ्रूट्स वगैरे, किंवा मग मी मेथी डिंकाचे लाडू जवस वगैरे घालून मी असे त्या लाडू करून ठेवत असते, खारीक खोबरं वगैरे. म्हणजे छान असे पौष्टिक लाडू खाल्ले ना, एक लाडू जरी खाल्ला तरी मग असं मला तर 12-1 वाजेपर्यंत भूकच लागत नाही बघा, लाडू सकाळी सकाळी खाल्ला का. आणि खूप ह्या वातावरणामध्ये आहे ना थंड वातावरण असतं, त्यामुळे तुम्ही खारीक खोबरं वगैरे मेथी डिंक मखाना, गूळ, पुन्हा त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ तुपात भाजून असे ते लाडू मी बनवून ठेवत असते थंडीमध्ये, असं पावसाळी वातावरणामध्ये. म्हणजे मग सकाळचा एक लाडू किंवा मग कधी सॅलड ज्यूस, तर कधी मग एखाद्या वेळेला चहा, असं अल्टरनेट काही ना काही घेत असते. म्हणजे सवय पण सगळ्याची असली ना आपल्या बॉडीला की मग असं वेगळं काही वाटत नाही आणि आपल्याला म्हणजे पचायला पण बरं पडतं. कारण सगळ्या आपल्या बॉडीला सवय पाहिजे सगळ्याची. म्हणजे तुम्ही एखाद्या दिवशी काही खाल्लं तर ते तुम्हाला डायजेस्ट पण झालं पाहिजे आणि सहन पण झालं पाहिजे. त्यामुळे मी असं अल्टरनेट घेत असते वेगवेगळं आणि कंटाळा पण येत नाही. एकच म्हटलं की मग कंटाळा पण येतो. आणि मोस्टली सकाळ संध्याकाळ मी चहा घेते, परंतु अगदी कमी गोड असतो आणि तो घेतल्यानंतर खूप सारी एनर्जी येते मला. पण मी त्याच्याबरोबर एक्सरसाइज पण करते आणि घरामध्ये पण असं मी घरगुती ग्रीन टी दुपारच्या वेळामध्ये, पातळ ताक किंवा मग सकाळचं साधं कोमट पाण्याचा ग्लास असं मी घेत असते. तर आता इथे बघा सरांचा टिफिन भरून घेते. तर मेथीची भाजी खूप छान झालेली आहे आणि सगळ्यांच्याच आवडती आहे. तर असं सीझनला म्हणजे पालेभाज्या पण खाल्ल्या पाहिजे. पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, असं प्रोटीन, कॅल्शियम आपल्या बॉडीला मिळेल असं तुम्ही आहारसुद्धा घ्यायचा आहे. तर आता इथे सरांना मी 2 वेळचा टिफिन देत असते आणि त्याचबरोबर आता त्यांचा टिफिन भरून झाला की मग ते गेले की मग मी माझं पुढची कामं, एक्सरसाइज वगैरे, आंघोळ, देवपूजा, पुन्हा मुलांचा टिफिन, मुलांचा नाश्ता वगैरे सगळं मग हे घड्याळाच्या काट्यावर माझं चालू होतं. आणि त्याचबरोबर मी स्वतःला पण मग वेळ देत असते. म्हणजे असं आपल्या घरामध्ये आपण जसं रुटीन आहे तसं रुटीन आपण एक टाईमटेबल बनवून आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढला पाहिजे. तर असं मी आजूबाजूला पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करत असते, घर आणि स्वतःला फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करते. काही येत नाही जीवनामध्ये, फक्त स्वतःला आनंदी ठेवा आणि स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्या. तर मी असंच माझं रुटीन बनवलेलं आहे आणि खरंच आणि जसं मी माझ्यामध्ये चेंजेस केले, काही जीवनामध्ये बदल केले, तर आता मला एवढं छान वाटतं आहे ना की खरंच माझं आजूबाजूला बाहेरच्या गोष्टींकडे लक्षच जात नाही आणि मी स्वतःच्याच कामावर मी फोकस करते. इवन आपल्यासाठी काय चांगलं आहे ह्या गोष्टी आपण स्वतः आचरणामध्ये प्रॅक्टिकली जेव्हा करतो तेव्हा त्याचा फरक आपल्यावर पडतो. त्यामुळे आपणच आपलं पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करून स्वतःला, आपल्या फॅमिलीला आपण खुश ठेवायचं आहे. आणि असं हे मी पावसाळी वातावरणामध्ये असं माझं मी रुटीन ठेवते आणि स्वतःमध्येच बदल करते. समोरच्याला बदलण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल करा आणि आपणच आपल्या जीवनाचा शिल्पकार आहे म्हणतात ना, त्यामुळे आपलं जीवन आनंदी जगण्यासाठी ज्या गोष्टींपासून आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी आपल्यापासून लांब ठेवायच्या आहेत आणि आपल्याला ज्याच्यातून आनंद मिळतो त्या गोष्टी आपण करायच्या, परंतु आपण स्वतः आपल्या फॅमिलीला आनंदी फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करायचा. असो, आता बघा सर गेल्यानंतर मी अगदी घड्याळाच्या काट्यावर माझं रुटीन असतं आणि आता सर 7 वाजता गेल्यानंतर मी तिथून पुढे एक्सरसाइज करायला घेते. आता एक्सरसाइज व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहे. तर मी आता इथे बघा सूर्यनमस्कार घातलेले आहे, सकाळी मेडिटेशन केलं, त्याचबरोबर स्ट्रेचिंगचे प्रकार करते. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगवेगळे प्रकार व्यायामाचे तुम्हाला दाखवत असते. व्यायाम केल्यानंतर सगळं झाडलोट वगैरे क्लिनिंगची कामं केली आणि त्यानंतर मग मी आंघोळ करून फ्रेश झाली आणि अगदी निर्मळ मनाने देवपूजा करत आहे, म्हणजे स्वामी सेवा.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर मला छान वाटतं असं स्वामी सेवा म्हणजे रोज सकाळी देवांना आंघोळ घालायची, पुन्हा धूप दिवा वगैरे लावून तुळशीला पाणी, पक्ष्यांना धान्य वगैरे पाणी ठेवायचं आणि त्याचबरोबर मुंग्यांना साखर, असं हे पंचमहायज्ञ मी करत असते, रोज करते.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
म्हणजे आपल्या हातून काही कळत न कळत चूक पाप घडतं तर माता लक्ष्मी स्वामी महाराज हे आपल्याला माफ करतात आणि आपल्या नेहमी पाठीशी राहून संरक्षण करतात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
तर खरंच स्वामी सेवा करा, खूप छान वाटतं. जेवढं होईल तेवढं करा, असं नाही आहे. देव परमेश्वर हा भक्तीचा भुकेला आहे, परंतु जे काही कराल ते निर्मळ मनाने करा.
ॐ नमः शिवाय.
असं काही नाही की फुलं किंवा खूप काही असं लागतं की रोजच फुलं वाहिली पाहिजे.
ॐ नमः शिवाय.
तुम्ही अगदी नुसतं दिवा आणि अगरबत्ती जरी लावली आणि निर्मळ मनाने अगदी नामस्मरण पूजा केली तरी देव प्रसन्न होतो.
ॐ नमः शिवाय.
त्यामुळे असं थोडं तरी तुम्ही देवाचं नामस्मरण करा. तर आता बघा असं मी गहू किंवा तांदूळ असं थोडंफार पक्ष्यांना मी ठेवत असते आणि तुळशीला इथे अगरबत्ती लावते, रोज पाणी वगैरे घालते. इथे करवंटीमध्ये पक्ष्यांसाठी मी पाणी ठेवत असते. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, थोडं तरी पाणी ठेवा, त्यांना वाटेल तेव्हा ते येऊन पिऊन जातात, त्यांचा आत्मा शांत होतो. म्हणजे दिवसभरामध्ये एकतरी आत्मा शांत झाला पाहिजे, म्हणजे त्याचं पुण्य आपल्यालाच लाभतं असं आहे. आता इथे बघा मी म्हणजे घरगुती हर्बल शॅम्पू बनवलेला आहे आयुर्वेदिक. केसांमध्ये कोंडा वगैरे डॅन्ड्रफ झाला असेल तर निघून जातो, केस स्मूथ सिल्की शायनी होतात, त्याचबरोबर केसांची वाढ होते. आणि इथे मृणालच्या केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ झाला होता, परंतु हा जो मी घरगुती जो शॅम्पू बनवलेला आहे तर त्याने खूप फरक पडला त्याला, त्यामुळे मी आता हा कंटिन्यू करत आहे. तर मी हा जवळजवळ ही तिसरी वेळ आहे माझा हा शॅम्पू बनवण्याचा. तर मी हा शॅम्पू एका कॅनमध्ये असा घरगुती बनवून फ्रीजमध्ये ठेवते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा असं छोट्या बॉटलमध्ये काढून बाथरूममध्ये ठेवते, म्हणजे तो यूज करता येतो आपल्याला आणि खराब पण होत नाही, अगदी 3 ते 4 महिने राहतो. मी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि फरक पडेलच तुम्हाला 100%, कारण मुलांना पडलेला आहे आणि मला स्वतःला पण पडलेला आहे. तर म्हणजे डोक्यातला डॅन्ड्रफ वगैरे गेला, त्याचबरोबर केसांची वाढ होते. तर असं मी छोट्या बॉटलमध्ये भरून ठेवते. तर आता इथे मृणाल आणि ते आंघोळीला गेलेले आहेत आणि त्याचबरोबर आता इथे मी माझ्यासाठी चहा ठेवला आहे. सगळं आवरल्यानंतर देवपूजा, क्लिनिंगची कामं ही सकाळी माझी 9च्या आतमध्ये होतात, म्हणजे अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात मला. आणि असं फ्रेश वाटावं म्हणून असं बघा धूप तुम्ही किचनमध्ये, हॉलमध्ये किंवा मुलांच्या रूममध्ये ठेवत चला. कापूरदानी लावा. आता पावसाळी वातावरणामध्ये खूप फ्रेश वाटतं आणि तो स्मेल आहे ना तो कापूरदानीचा असा घ्यावासा वाटतो. आणि व्हायरल जरी आता बघा पावसाळी वातावरणामध्ये सर्दी, खोकला व्हायरल होतं, मग खूप फरक पडतो. म्हणजे असं आपण घरामध्ये स्वतःला असं फ्रेश ठेवू शकता तुम्ही आणि ह्या सवयी करा तुम्ही. तर भीमसेन कापूर जाळायचा. भीमसेन नसला तरी साधा कापूर जो असतो ना आपण आरतीसाठी घेतो त्याची पावडर करूनसुद्धा तुम्ही असं कापूरदानीमध्ये टाकून अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, मुलांच्या रूममध्ये, देवापुढे तुम्ही असं म्हणजे घरामध्ये छान त्याचा स्मेल पसरला ना की फ्रेश वाटतं. आता इथे मुलांच्या डब्यासाठी मी इथे चपाती बनवत आहे. तर बघा चपाती पण खूप छान झालेली आहे आणि अशी मला म्हणजे मी हाताने चपाती भाजते, म्हणजे ती सगळीकडनं भाजली जाते आणि मला ती पहिल्यापासून सवय आहे, त्यामुळे हाताला चटके पण खूप बसतात. तर आता इथे चपाती वगैरे बनवून झाली, मुलांचा टिफिन भरला आणि मुलं आता त्यांचं स्कूलचं आवरत आहेत. तोपर्यंत मी बघा किचनमधले भांडी वगैरे सगळं क्लीन करून किचन अगदी नीटनेटकं जिथल्या तिथे आवरून घेतलेलं आहे. अगदी अर्धा तास पण नाही लागत, अगदी 15 मिनटामध्ये किचन साफ होतं. म्हणजे किचनमधली भांडी कुठलीही मेड नसताना मी सगळी टोटली कामं स्वतः हाताने करते. त्याचबरोबर मी स्वतःलाही वेळ देते. आता तुम्ही पाहिलं बघा मी सकाळपासून किती माझी कामं झाली, म्हणजे नवऱ्याचा टिफिन बनवून झाला, त्याचबरोबर मी स्वतःची एक्सरसाइज केली, एक्सरसाइज झाल्यानंतर देवपूजा, क्लिनिंगची कामं करून घेतली, कपडे वगैरे मी भिजायला घालते आणि मुलं गेल्यानंतर मग मी हातानेच वॉश करते. तर आता इथे छान मुगाला मोड आलेले आहेत. तर असं मोड आलेले कडधान्य आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही करायचे आहेत, म्हणजे त्याने भरपूर सारं प्रोटीन आपल्याला मिळतं. त्याचबरोबर बघा देवाची भांडीसुद्धा मी साफ करून घेते. अगदी ही जी भांडी आहेत ना आठवड्यातून माझी 2 ते 3 वेळा साफ करून मी अशी ठेवत असते. म्हणजे दिवा, गडूग, ताम्हण वगैरे हे सगळं मी तांब्याची भांडी आठवड्यातून 2 ते 3 वेळा साफ करत असते. याने काय होतं की म्हणजे घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं आणि आपण जेव्हा देवपूजा करतो, जसं आपण स्वतःला टापटीप ठेवतो तसं देवाच्या बाबतीतसुद्धा तुम्ही सगळं टापटीप व्यवस्थित स्वच्छ ठेवत चला. आता बघा सगळी कामं आवरून मला दुपार झालेली आहे, मुलं पण स्कूलला गेले, त्यानंतर कपडे वॉश केले, कपडे सुकायला टाकले, स्वतः हाताने धुत असते मी.
माझ्याकडे मशीनही नाही आणि मेडही नाही आहे, तरी मी मुलं सकाळी आंघोळी वगैरे केल्यानंतर, मुलांची आंघोळ झाल्यानंतर मी कपडे भिजायला घालते, बाकी सगळी कामं आवरून घेते आणि त्यानंतर ते गेल्यानंतर मग मी कपडे वगैरे वॉश करते. अर्धा पाऊण तासामध्ये सगळी कपडे टोटली हाताने धुवून होतात. सुकायला वगैरे टाकल्यानंतर मग थोड्या वेळ व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायचा, कुठे काही अस्तव्यस्त पडलेलं मुलांची रूम आवरायची, दोन्ही बाथरूम वगैरे टॉयलेट घासायचे. याला मला अर्धा एक तास, दीड तास वगैरे जातो, कारण दोन्ही बाथरूम मी स्वच्छ करते. एका बाथरूममध्ये आंघोळी करतो आणि दुसऱ्या बाथरूममध्ये कपडे वगैरे वॉश केल्यानंतर सगळं स्वच्छ घासून ठेवते, टॉयलेट वगैरे. ते झाल्यानंतर मग दुपारी 2 ते 2:30 होतात आणि त्यानंतर मग आता मी दुपारच्या वेळामध्ये काय करते तर मग भाज्या वगैरे निवडते, कुठे कपडे प्रेस करते. आता जरी हाऊसवाईफ आपण असलो तरी घरामध्ये नीटनेटकं टापटीप राहायचं म्हटलं तर मी मागे तुम्हाला दाखवलं होतं की कुर्ती कलेक्शन घरामध्ये कसे आपण कशा प्रकारचे ड्रेस घालायचे. त्यामुळे स्वतःला हाऊसवाईफ जरी असेल तरी स्वतःला कमी लेखायचं नाही, कारण काय होतं की कुठली ना कुठल्या सिच्युएशन असते अशी की आपल्याला घरात राहणं भाग पडतं आणि मग आपल्याला हाऊसवाईफ नाव पडतं. असं नाही की हाऊसवाईफ म्हटलं तर ती फक्त धुणं भांडी करते, तर तिला घरामध्ये पाहिलं तर भरपूर सारी कामं असते. इवन ती सगळी कामं स्वतः टोटली हाताने करून स्वतःला मेंटेन ठेवण्याचा, आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. तर असं आहे, त्यामुळे कधीच कोणाला कमी समजायचं नाही. तर आता बघा मी सगळं म्हणजे घरातली कामं आवरून झाली आणि दुपारच्या वेळामध्ये भाज्या वगैरे निवडते. त्यानंतर दळणं वगैरे असेल तर दळण करते आणि अस्तव्यस्त पडलेले कपड्यांच्या घड्या वगैरे वॉलड्रॉप आवरायचं, पुन्हा झाडांची खराब पानं काढायची, झाडांना पाणी द्यायचं, गॅलरी वगैरे धुवायची, अशी ही दुपारच्या वेळात मी कामं करते. जी इम्पॉर्टंट आहेत, जी लवकर करायला पाहिजे ती पटापट सकाळी आवरून घेते आणि नंतर दुपारच्या वेळात ही एक्स्ट्राची कामं मी करते. मग आता इथे जास्तीचा मसाला थोडा काढून ठेवावं म्हटलं, कारण खूप हेक्टिक रुटीन होतं. पटकन संध्याकाळची रस्साभाजी करायचं म्हटलं तर थोडंसं वाटण घेऊन पटकन भाजी तयार होते. तर फक्त वाटताना ना बिना पाण्याची वाटायचं मसाला आणि अगदी छान तेल टाकून व्यवस्थित असा नॉर्मल गॅसवर मसाला भाजून घ्यायचा. म्हणजे कांदा, खोबरं, त्याचबरोबर आलं, लसूण, कोथिंबीरसुद्धा भाजून घ्यायची कांद्यामध्ये आणि मग त्याच्यामध्ये थोडासा खडा मसाला. तर हे बिना पाण्याचं वाटून ठेवायचं. अगदी एक आठवडाभर म्हटलं तरी फ्रीजमध्ये छान राहतो मसाला, पण मी 3 ते 4 दिवसांसाठी वाटून ठेवते, म्हणजे तेवढं संध्याकाळच्या वेळेला रस्सा भाजी पटकन करता येते. तर आता मसाला वगैरे वाटून ठेवला, त्याचबरोबर शेंगदाणे वगैरे भाजून कूट वगैरे करून ठेवते, वेलची पूड करून ठेवते. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं की डाळ आणि तांदूळ, चणा डाळ आणि तांदूळ भाजायचे, त्याची पावडर करून ठेवायची. जर कधी वाटण नसेल तर पटकन बिना वाटणाची भाजी करता येते, म्हणजे थोडी पावडर टाकली तरी भाजी छान मिळून येते. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बटाट्याची रस्सा भाजी. तर असं हे मी दुपारच्या वेळात तयारी करून ठेवत असते, भाज्या निवडून ठेवते. आता थोडे साबुदाणे भिजत घातले होते, मुलांना खिचडी खायची होती. तर आता इथे वाजलेले आहे 6 बघा, तर मुलांचा टाईम झाला. म्हणजे एवढी टोटली कामं मी स्वतः हाताने करून मुलांचीसुद्धा म्हणजे जिथल्या तिथे काळजी घेऊन पुन्हा स्वतःलाही पण मी वेळ देते. म्हणजे भरपूर सारा वेळ असतो, केलं तर आपण त्या वेळेचा उपयोग करू शकतो, नाहीतर मग असंच आपण रिकामं बसलं तर काहीच होत नाही. त्यामुळे डोक्यात आणखीन नको ते विचार येतात.
आता तिन्ही सांची
वेळ झाली, त्यानंतर दिवाबत्ती वगैरे केलं. पुन्हा मी संध्याकाळची स्वामी समर्थ महाराजांची माळ जपत असते, थोडासा बैठे प्रकार व्यायामाचे करते TV बघता बघता. आणि त्यानंतर आता इथे मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर साधंच जेवण असतं रात्रीचं. तर आता इथे मस्त ज्वारीची भाकरी केलेली आहे. ज्वारीची भाकरी झाल्यानंतर मग आज भाजी काय करावी काय करावी हा मोठा प्रश्न असतो. भाज्या असल्या तरी प्रश्न पडतो आणि नसल्या तरी प्रश्न पडतो. तर मग आता इथे मी आज मस्त गोळ्याचं बेसन म्हणजे झुणका भाकर केलेली आहे. तर हे गावाकडे खूप फेमस आहे आणि रात्रीचं साधं जेवण असतं, त्यामुळे मुलं पण आवडीने खातात भाकरी वगैरे असेल तर. तर छान भाकरी भाजली बघा, अगदी चुलीवरचं पापुद्रा आल्यासारखी भाकरी झाली आहे. आणि भाकरी टाकताना पण आहे ना अशी टाकायची, म्हणजे काय होतं की गॅस जास्त खराब होत नाही, पीठ जास्त उडलं जात नाही. तर असं ज्वारीची भाकरी मी संध्याकाळच्या वेळेला करते.
तर एक टाईम भाकरी असते म्हणजे
वजन पण मेंटेन राहतं. आणि आपण जर अशी सवय केली की सकाळची एक टाईम चपाती, संध्याकाळची ज्वारीची भाकरी, साधं कोमट पाणी, सॅलड ज्यूस असं आपणच आपल्या स्वतःच्या मनाने घेतलं ना तर वजन पण मेंटेन राहतं. तर भरपूर अशा ह्या सवयी लावण्यासारख्या आहेत स्वतःला. तर मी अशा ह्या चांगल्या सवयी स्वतःला लावून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा जेवण झालं, पुन्हा किचन क्लीन करून ठेवते. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या फ्रेश वाटतं आणि किचन स्वच्छ असलं ना की आपला पण फ्रेश मूड होतो जेवण बनवायला. त्यामुळे पावसाळी वातावरणामध्ये असं रुटीन ठेवा प्रत्येक गृहिणीने, तर तुम्ही स्वतः फ्रेश राहाल, घरही तुमचं आनंदी प्रसन्न राहील आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात. लक्ष्मी सुवास करते. आपण म्हणतो की लक्ष्मी येते परंतु टिकत नाही, पैसा अडका येतो पण राहत नाही. तर हे असं तुम्ही रुटीन ठेवा. लक्ष्मी नेहमी त्या घरामध्ये सुवास करते. जिथे शांती असते, आनंद प्रसन्न वातावरण असतं, तिथेच लक्ष्मी सुवास करते. त्यामुळे पैसा अडका टिकून राहील. तर आता बघा हे असं मी किचन माझं रात्रीच्या वेळेला स्वच्छ साफसूफ अगदी करून ठेवते. आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर बघा फॅट कटर ड्रिंक म्हणजे ओवा, बडीसोप, जिऱ्याचं हे पाणी एका कपाचं अर्धा कप करायचं. तर मी असं आमच्या चौघांसाठी करून घेत असते. तर आता इथे एक चमचा पावडर टाकायची, ती उकळून घ्यायची. तर असा होता आजचा माझा ब्लॉग. कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आज मी भरपूर सारे तुम्हाला सवयी सांगितलेल्या आहेत आणि काही पॉझिटिव्ह टिप्स दिल्यात, त्याचबरोबर माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.